आमची इमेज एका पिंजऱ्यामध्ये बंद आहे आणि त्याच्या तीन चाव्या आहेत.
बर.
एक प्रेक्षकांच्याकडे आहे, एक दिग्दर्शकाकडे आहे आणि एक प्रोड्युसरकडे आहे.
बर.
ते जोपर्यंत ती चावी उघडून आम्हाला बाहेर काढत नाही तोपर्यंत आम्ही त्या पिंजऱ्यातच राहणार.
मग तिघे मिळून ठरवायला लागते ते.
तिथंच. हां, ते तिघांनी मिळून जर काढली बाबा ह्याला बाहेर काढूया तर ते
बरोबर. हं. मला सांग, हिंदी चित्रपटातले जे कॉमेडियन्स आहेत त्याच्यात तुझे स्पर्धक कोण आणि त्यांच्याशी टक्कर कशी देतोस?
गमत. त्याच्या कॉमेडीमध्ये कधी स्पर्धक नसावा आणि स्पर्धा असली तर हेल्दी स्पर्धा असावी.
बर.
कारण कॉमेडी करताना हा दुसरा समोरचा आर्टिस्टसुद्धा फार महत्त्वाचा असतो.
बर.
म्हणजे मी एकट्याला मी एकटाच सगळं करून जातो असं नाही आहे ते.
अच्छा.
समोरची ॲक्शन रिॲक्शन जी असते फार महत्त्वाची असते. मग त्याच्याबरोबर कॉम्पिटिशन करून उपयोग होत नाही. मग ते काय करतं, मिळून मिसळून काम करायला लागतं. आणि कॉमेडियन्स जेवढे आहे ते आम्ही सगळे असे समजा दोघं जण येऊन अशोक आणि मी काम करत असलो तर आम्ही दोघं जण मिळून मिसळूनच काम करतो.
बरं.
म्हणजे अंदाज बाबा अशोक असं कर या, अशोक तसं कर या, अशोक अशोक म्हणा लक्ष असं करून बघ, तसं करून बघ, असं केलं म्हणजे इथं कॉम्पिटिशन चालत नाही कॉमेडीला मुळात.
बरोबर.
त्यामुळे कोण कॉम्पिटिटर नाही, सगळे ते मित्रच आहेत, त्यामुळे प्रश्न नाही.
अच्छा. पण जॉनी लिव्हर सध्या खूप जोरात आहे.
हां, जॉनी लिव्हर चांगला जोरात
मग त्याचा टायमिंग सेन्स, तुझा टायमिंग सेन्स असं काही
वेगळा आहे कम्प्लीट. त्याची स्टाईल वेगळी आहे, माझी स्टाईल वेगळी आहे.
नाही, पण एकत्र असे आल्यानंतर काय घडतं असं मला नाही.
केलं ना अनाडे पिक्चर आम्ही केलं ना, फार सुंदर, लोकांना जाम आवडली ती कॉमेडी.
हो.
ते ते टायमिंग त्याच्याप्रमाणे असतं ते.
म्हणजे अगदी मजा येत असेल काम करताना सेटवरती.
हाय. आणि जॉनी जर सेटवर असेल तर काय म्हणजे बघायला, आउटडोअरला असेल तर बघायलाच नको.
<laughs> जॉनी हेच म्हणतो, लक्ष असेल तर मजा असते. <laughs>
<laughs>